नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात आपण खूप काही गोष्टी pikvima भरतो, बट पीक विम्याचं काम कसं चालतं, कारण की कालच महत्त्वाचे अपडेट आलेत. pikvima कसा एक्झिक्यूट केला जातो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून का जाणून घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, महत्त्वाची माहिती आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत राज्य शासनाकडून चालू खरीप हंगामात केवळ एक रुपयात भरून शेतकऱ्यांना pikvima देण्याचा लाभ देण्याकरता सर्वसमावेशक pikvima योजना राबवली जात आहे. शेतकऱ्यांनी पंधरा जुलैपर्यंत नोंदणी करून या योजनेत सहभाग घ्यावायचा आहे. केंद्र शासनाने पंतप्रधान पीक विमा योजनेबाबत जारी केलेल्या मार्गदर्शन सूचनेनुसार खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता सर्वसमावेशक pikvima योजना म्हणजेच ही राबवण्यात येणार आहे. जसं मॉडेल असणार आहे ऐंशी ते एकशे दहा. राज्य शासनाकडून सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात याच्यात मान्यता दिली आहे. pikvima योजनेत ऐंशी ते एकशे दहा असे हे सूत्र असणार आहे. तर पंतप्रधान पीक विमा योजनेत ऐंशी एकशे दहा हे जे अत्यंत महत्त्वाचं सूत्र आहे. पीक विमा कंपनी एका वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये समूहामध्ये एकूण जमा विमा हप्त्याच्या रकमेच्या एकशे दहा टक्क्यांपर्यंत दायित्व स्वीकारेल. तसेच एका वर्षाला देय पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याचा जो काही एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त असल्याचा हे जास्तीचा भार जो काही असणार आहे तो राज्य शासन स्वीकार असणार आहे. जर देय पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जिल्हा समूहाप्रमाणे एकूण जमा विमा हप्त्याच्या रकमेपेक्षा कमी असेल तर पीक विमा कंपन्या विमा हप्ता रकमेच्या जास्तीत जास्त वीस टक्के रक्कम स्वतःकडे ठेवेल व उर्वरित विमा हप्ता हा राज्य शासनाला परत करेल. म्हणजे राज्य शासन त्यांना पैसे देईल आणि ते पैसे शेतकऱ्यांना मिळतील. एक रुपयात पीक विमा योजनेची उद्दिष्ट काय असणार आहेत तर अतिवृष्टी, पूर, महापूर, चक्रीवादळ, अतिथंडी, अतिउष्णता, वाळवट यासारख्या नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या अति अकल्पित प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण मिळावे. पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीतही शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य कायम अबाधित राहावे. नाविन्यपूर्ण व सुधारित मा मशागतीसाठी तंत्रज्ञान व सामग्री वापरण्यास प्रोत्साहन मिळावे. कृषी क्षेत्रासाठी वित्त पतपुरवठा आणि साय सातत्य राहावे, जेणेकरून उत्पादनातील जोखमीनुसार शेतकऱ्यांना संरक्षणाबरोबरच अन्न सुरक्षा, पिकांमध्ये विविधता यावी आणि कृषी क्षेत्राचा गतिमान विकास व्हावा. कृषी क्षेत्रात स्पर्धात्मक वाढीसाठी लागावी आदी पीक योजनेची ही वैदिश वैशिष्ट्ये आपल्याला दिसतात. तर pikvima योजनेचे प्रमुख म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे तर पंतप्रधान पीक विमा योजना अधिसूचित केलेल्या क्षेत्रातील केवळ अधिसूचित पिकांसाठी तसेच ऐच्छिक आहे. खातेदारांच्या प्रति व्यतिरिक्त कूड अगर भाडेपट्टीसाठी शेती करणारे शेतकरी भाग घेण्यास पात्र आहेत. या योजनेसाठी सर्व पिकांसाठी सत्तर टक्के जोखीम स्तर निश्चित करण्यात आला असून वादवस वास वास्तवदर्शी दराने हप्ता आकारण्यात येणार आहे. शेतकऱ्यांवरील विमा हप्त्याचा भार कमी करण्यासाठी खरीप हंगामासाठी दोन टक्के, रब्बीसाठी दीड टक्के व नगदी पिकांसाठी पाच टक्के असा मर्यादित हप्ता ठेवण्यात आला आहे. तरी या योजनेत शेतकऱ्यांनी प्रति अर्ज केवळ एक रुपया भरून पीक विमा पोर्टलवर नोंदणी करण्याची आवश्यकता आहे. एक रुपया वजा जाता विमा हप्त्याची उर्वरित रक्कम विम किंवा फरक राज्य सरकार विमा हप्ता अनुदान म्हणून विमा कंपनीला अदा करणार आहे. ओके, आणि याच्यानंतर जे काही शेतकऱ्यांना याच्यातनं कशी मदत मिळेल ते पण आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओला नक्कीच लाईक करा मित्रांनो. राज्य शा शासनाकडून जिल्हानिहाय पीक विमा राबवण्यासाठी पीक विमा कंपनीची निवड केली जाते. त्यानुसार भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड ही कंपनी जळगाव, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, वर्धा आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये योजनेची अंमलबजावणी करेल. Future General India Insurance Company Jalna जिल्ह्यात योजनेची अंमलबजावणी करेल. Universal Sompo General Insurance Company ही छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, अकोला, नागपूर, परभणी, रायगड आणि नंदुरबार जिल्ह्यात काम करणार आहे. बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीची पण देखील याच्यात निवड करण्यात आली. त्यानुसार भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड ही कंपनी जळगाव, या नांदेड ज्याप्रमाणे आपण सांगितलं, त्याच्यानंतर या ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्या विभागाने काम करतील. प्रत्येकाला आपापला एरिया वाटून दिला आहे. त्यानुसारच यांची ही पुढची जी काही अंमलबजावणी असणार आहे ती अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यानंतर युनिव्हर्सल सोम्पो कंपनी जी आहे ती ज्याप्रमाणे आपण सांगितलं छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, अकोला, नागपूर, परभणी, रायगड आणि नंदुरबार जिल्ह्यात काम करणार आहे. बजाज अलायन्स जी आहे ती ठाणे, पालघर, धुळे, पुणे, सांगली, लातूर, बुलढाणा, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, बीड, वाशिम जिल्ह्यात पीक विमा योजनेची अंमलबजावणी करणार आहे. विमा काढलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीसाठी उभ्या पिकाचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास किंवा का काढणी काढणी पश्चात नुकसान झाल्यास बहात्तर तासाच्या आत याबाबतची सूचना संबंधित शेतकऱ्यांनी संबंधित विमा कंपनीला कळवणे बंधनकारक आहे. ही सूचना केंद्र शासन पीक विमा ॲपवर आपल्याला संबंधित विमा कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर किंवा विमा कंपनीचा तालुका निहाय जे काही किंवा जिल्हा कार्यालय, संबंधित बँक, कृषी महसूल विभागातर्फे ही माहिती देणे गरजेचं असते. तर मित्रांनो, ही होती माहिती की पीक विमा कसा एक्झिक्यूट केला जातो, त्याच्यात आता कोणत्या कंपनी कोणत्या जिल्ह्यासाठी काम करणार आहेत, हे सगळे याच्यातनं आपल्याला कळालं आहे. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.